Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शासनाचा आदेश भंग करत खोकेधारकावरील अतिक्रमण मोहीम तात्काळ बंद करावे. स्वयंरोजगार करण्यासाठी रस्त्याच्या कडेला आणि लहान व्यवसाय, चारचाकी फेरीवाले, किरकोळ फळभाजी विक्रेते यांचे पुनर्वसन होण्याकरिता केंद्र व राज्य सरकार फेरीवाला धोरण कायदा 2009 तसेच चॅलेंज फंड अंतर्गत 2013मध्ये सर्वे करून त्यांचे सविस्तर प्रकल्प अहवाल बनविण्यात आले आणि सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सन 2009 साली इन डेव्हलपमेंट कंपनी आणि 2013 सातारा निमशासकीय संस्था तसेच 2018 साली उस्मानाबादच्या ओएसिस या निमशासकीय संस्थेकडून लहान व्यवसाय आणि रस्त्याच्या कडेला बसून व्यवसाय करणारे चारचाकी फेरीवाले यांच्याबाबत सर्वेक्षण करून अहवाल तयार करण्यात आला. याबाबत 28 डिसेंबर 2021 रोजी तत्कालीन आयुक्त पी. शिवशंकर यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर शहर फेरीवाला समितीची बैठक पार पडली. या बैठकीत उस्मानाबादच्या ओएसिस या निमशासकीय संस्थेकडून करण्यात आलेल्या अहवालानुसार 6000 फेरीवाल्याचे ऑनलाईन सर्वेक्षण करण्यात आले असून त्याची यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानुसार त्यास तत्वत मंजुरी देऊन महापालिकामार्फत हॉकर्स झोनची निर्मिती करण्यासाठी निवड प्रक्रिया करण्यात आली. ही आग्रही मागणी युनियनची असून त्याची अंमलबजावणी अद्यापही होत नाही. म्हणून जोपर्यंत सोलापूर महानगरपालिकामार्फत शासनाच्या आदेशाचे पालन व अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत चारचाकी फेरीवाले, रस्त्याच्या कडेला बसणाऱ्या व्यावसायिकाचे अतिक्रमण थांबविण्यात यावे, ही प्रमुख मागणी घेऊन शुक्रवारी 1 सप्टेंबर रोजी ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या नेतृत्वाखाली Solapur Mahanagar Palika आयुक्त शीतल तेली यांना लाल बावटा फेरीवाले, चारचाकी आणि खोकेधारक श्रमिक संघटनामार्फत शिष्टमंडळाद्वारे निवेदन देण्यात आले. या शिष्टमंडळात युनियनचे अध्यक्ष माजी नगरसेविका नलिनी कलबुर्गी, उपाध्यक्ष खाजा करजगी, सचिव युसुफ शेख, शहाबुद्दीन शेख, मजीद बागवान, हिजबर पठाण, सुहास सूर्यवंशी, इरफान अरब, इरफान शेख सोनवणे आदी उपस्थित होते.
खोकेवाले, रस्त्यावर बसून भाजीपाला विकणारे या लोकांवर गेल्या महिन्यापासून प्रचंड दडपशाही चालू असून त्यांचे खोके, चारचाकी, त्यांचे माल जप्त करण्याचा भयानक प्रकार चालू आहे. वास्तविक 2013ला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. हॉकर झोन आणि नो हॉकर झोन ही व्यवस्था करून जोपर्यंत त्यांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत अतिक्रमण करू नये असे स्पष्ट आदेश आहे. शासनाने 2022ला सुद्धा या संबंधीचे परत आदेश काढले. महापालिकेच्या आयुक्तांना ही सगळी कल्पना आम्ही दिली. त्यांचं म्हणणं आहे की मी अतिक्रमण थांबवणार नाही. आम्ही सांगितलं, शासनाचे आदेश तुम्ही धाब्यावर बसवणार का, त्या अंमलबजावणी करणार नाही का? अशा पद्धतीची विचारणा केल्यानंतर करू बघू अशा पद्धतीचे उत्तर आलेले आहेत. पण सोलापुरातले आम जे चार चाकीवाले विक्रेते आहेत, खोकेवाले आहेत, रस्त्यावर बसून भाजीपाला विकणारे लोक आहेत, या सगळ्याला माझा अपील आहे, आम्ही एक दिवस ठरवू, हजारो फेरीवाले महानगरपालिकेमध्ये येईल. जोपर्यंत आम्हाला निर्णय लागणार नाही, न्याय मिळणार नाही, तोपर्यंत महानगरपालिकेमधून आम्ही हा रस्ता खाली करणार नाही. अशा पद्धतीचं आंदोलन सगळ्यांनी.